नमस्कार, Sapkal tai recipes या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत चुका आणि शापूची गरगटा भाजी. ही भाजी करण्यासाठी खूप सोपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम भारी लागते ही भाजी. चला आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊ. एक जुडी घेतलेली मी, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि थोडासा शापू घेतलेला आहे. शापूने छान टेस्ट लागते ह्या भाजीला. तर आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊ दोन तीन पाण्यात भाजी आणि बारीक कट करून पाच मिनटं शिजवून घेऊया. हे बघा, अशी मस्त छान कट करून घेतलेली आहे. दोन तीन पाण्यात धुवून भाजी अगोदर बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण गॅस चालू करून एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवून घेऊ आणि भाजी ही आता आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची. एकदा या पद्धतीने नक्कीच तुम्ही ही भाजी करून बघा. ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम छान लागते ही भाजी. भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त पाचच मिनटं आपण ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण थोडंसं वाटून घेऊ मिक्सरला भाजी शिजेपर्यंत. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याचा आता आपण जाडसर कूट करून घेऊ अगोदर आणि नंतर मिरची आणि लसूण वाटून घेऊ. अगोदर आपण हे कूट करून घेऊ. आता शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता हे जाडसर करून, जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आणि आता आपण ही मिरची आणि लसूण वाटून घेऊ. मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे. आणि आता आपली भाजी पण शिजत आलेली. पण आता गॅस बंद करून घेऊ आणि हे सर्व साहित्य ह्याच्यात घालून भाजी हटून घेऊ. ह्याच्यात पाणी जरा जास्त झालेलं आहे, थोडंसं ते पाणी काढून घेऊ अगोदर साईडला. हेच नंतर पाणी आपण वापरणार आहे, टाकून नाही द्यायचं हे पाणी. शिजताना थोडंसं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे हे काढून घेऊ, म्हणजे भाजी छान हाटली जाणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचं, छान मिळून येते भाजी आपली. आणि हे लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं आणि ही भाजी छान अशी हटून घ्यायची. तुम्हाला डाळ वगैरे ह्याच्यामध्ये आवडत असेल ते पण घालू शकता तुम्ही, मुगाची, मसूर किंवा तूर डाळ.
बघा, पाचच मिनिटात कशी छान शिजली आहे भाजी. जास्त वेळ नाही शिजवायची. ही भाजी एकदा नक्कीच करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण फोडणी देऊन घेऊ याला. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या तेल घालून घेऊ आपण. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी घालायची. थोडासा कढीपत्ता घालू आपण. लसूण तर आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे वाटणामध्ये, त्याच्यामुळे लसूण नाही घातलेला. आणि आता ह्याच्यामध्ये भाजी घालून घेऊ. खूप छान लागते ही भाजी, मस्त आंबूस चवीची अशी ही शापू चुक्याची गरगट्टा भाजी बनवायला अजिबात विसरू नका तुम्ही. आणि कमेंट करून नक्की सांगा मला. हेच पाणी आपण भाजीतलं काढून घेतलेलं आहे, थोडंसं घालून घ्यायचं आहे. जास्त घट्ट वाटत असेल भाजी तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. झाली आपली मस्त झणझणीत अशी टेस्टी भाजी तयार. थोडंसं दोन मिनटं आता ही भाजी चटचटू द्यायची. ह्याच्यात आता मीठ घालून घेऊ आपण. धन्यवाद.